नमस्कार, मी मंजित मोहरील. शके पंधराशे एक्कावन्न फाल्गुन वद्य तृतीयेला shivaji महाराजांचा जन्म झाला. इंग्लिश कॅलेंडरनुसार ती डेट येते एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. shivaji महाराजांचा जन्म, shivaji महाराजांची जयंती याचं महत्त्व कळण्यासाठी, याचं गांभीर्य समजण्यासाठी आपण त्याला चार भागात बघू. पहिला म्हणजे shivaji महाराजांचा जन्म होण्याच्या आधीचा काळ. दुसरा म्हणजे shivaji maharaj जेव्हा जन्माला आले तेव्हाची परिस्थिती. तिसरं म्हणजे shivaji महाराजांचं कार्य आणि चौथं म्हणजे त्या कार्याचे परिणाम. तेराव्या शतकाच्या शेवटी अल्लाउद्दीन खिलजी विंध्याचल पर्वतरांग ओलांडून आला थेट देवगिरीवर. देवगिरीवर तेव्हा राज्य होतं यादवांचं. महाराष्ट्रावर तेव्हा राज्य होतं यादवांचं. आणि तेव्हा यादवांचा राजा जो होता त्याचं नाव होतं राजा रामदेवराय. अल्लाउद्दीन खिलजी फक्त आठ हजार फौज घेऊन आला होता. त्याचा आणि रामदेवरायाचं युद्ध झालं आणि त्याच्यात रामदेवरायाचा पराभव झाला. तेव्हापासनं महाराष्ट्र जो पारतंत्र्यात गेला, तेव्हापासनं महाराष्ट्रावर जे पारतंत्र्याचे ढग आले ते पुढचे तीनशे साडेतीनशे वर्ष गेलेच नाही. आधी खिलजी होते, मग तुघलक होते, त्याच्यानंतर बराच काळ बहमनी सल्तनत होती. बहमनी सल्तनत शेवटी फुटली, त्याच्यातनं पाच नवीन शाह्या तयार झाल्या. आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, बरीदशाही, इमादशाही हे त्याचे परिणाम आहेत. महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या दक्षिणेत ज्या जी हिंदू राज्य होती त्यांचे आणि या सुलतानांचे सारखे युद्ध चालत असत. ते हिंदू राज्य संपवण्याचा चंग जसा या लोकांनी बांधला होता. विजयनगरचं साम्राज्य होतं, त्याच्या शेजारीच बहमनी सल्तनत होती. विजयनगर साम्राज्य आणि बहमनी यांच्या सारखे यांचं सारखं युद्ध होत असे. शेवटी मी आत्ता सांगितल्याप्रमाणे बहमनी सल्तनत फुटली आणि त्याच्यातनं पाच नवीन शाह्या तयार झाल्या. त्या पाच नवीन शाह्यांनी ते सोबत आले आणि त्यांनी बहमनी त्यांनी विजयनगरच्या साम्राज्याशी युद्ध सुरू केले. शेवटी निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही आणि बरीदशाही हे एकत्र आले. पंधराशे पासष्टला राक्षसतागडीला युद्ध झालं. प्रचंड मोठं युद्ध झालं विजयनगर आणि या पाच शाह्यांचं. त्याच्यामध्ये विजयनगरचा पराभव झाला. पंधराशे पासष्टला विजयनगर साम्राज्य तसं पाहिलं तर संपलं. दक्षिणेत जसे सुलतान होते तसे बाहेरनं आलेले, युरोपमधनं आलेले, व्यापारी म्हणून आलेले काही लोक पण होते. त्याच्यामध्ये पोर्तुगीज होते, इंग्लिश लोक होते. इसवी सन चौदाशे सत्त्याण्णवला केप ऑफ गुड होपला वळसा घालून वास्को दी गामा भारतात आला. कालिकतला त्याचं जहाज लागलं. कालिकत म्हणजे आजचं कोझिकोड. कालिकतला त्याचं जहाज लागलं आणि त्याच्यानंतर पुढच्या काळामध्ये पोर्तुगीजांनी आपल्या काही वसाहती हिंदी महासागराच्या किनाऱ्यावर वसवल्या.
एतद्देशीय लोकांचा धर्मछल करणे, त्यांची मंदिरं पाडणे, आपला सण साजरा न करू देणे, जबरदस्तीने धर्मांतर करणे, या सगळ्या गोष्टी त्यांच्या सुरू होत्या. पोर्तुगीजांची सत्ता एवढी बळकट झाली होती की पोर्तुगीजांच्या परवानगीशिवाय समुद्रामध्ये जहाज जहाज काढता येत नव्हतं. त्याच्यासाठी पोर्तुगीजांचा परवाना लागे. त्या परवान्याला कारताज असे म्हणतात. एखादं जहाज जर सापडलं आणि त्याच्याकडे कारताज नाही आहे, म्हणजे ज्याच्याकडे हा परवाना नाही आहे, त्याचं जहाज एकतर जप्त व्हायचं नाहीतर नष्ट तरी व्हायचं. पोर्तुगीजांना आळा घालण्यासाठी तेव्हा एकही एतद्देशीय राजा इथे नव्हता, कारण पोर्तुगीजांएवढं सामर्थ्य, समुद्रावरचं सामर्थ्य आणि त्यांच्या एवढा आरमार इथे कोणाचंच नव्हतं. शेवटी आदिलशाहीनी आणि मोगलांनी मिळून निजामशाही संपवली आणि इथे जास्तीत जास्त राज्य सुरू झालं ते आदिलशाहीचं, आणि थोडा मुलूख जो होता तो मोगलांकडे होताच. shivaji maharaj जेव्हा जन्माला आले तेव्हा महाराष्ट्राची परिस्थिती फार काही चांगली नव्हती. तेव्हा राज्य होतं आदिलशाहीचं, ज्याचं ज्याची राजधानी होती विजापूरला, कुतुबशाहीचं ज्याची राजधानी होती भागानगरला, आणि मोगल तर होतेच होते, ज्यांना दक्षिण Bharat कधी ना कधी काबीज करायचाच होता. अशी तीनशे साडेतीनशे वर्ष गेली, पण तरीही कुठल्याही एतद्देशीय राजाला असं वाटलं नाही की एतद्देशीय लोकांसाठी, इथल्या लोकांसाठी काही करावं. आपल्या इथे शूरता नव्हती अशातला भाग नव्हता, पण आपले लोक जे होते ते सुलतानांच्या सैन्यामध्ये होते, ते त्या दरबारात होते. कोणी आदिलशाहीमध्ये होतं, कोणी निजामशाहीमध्ये होतं. आपली लोकं होती, आपली मनगटं होती, पण ही त्यांच्याकडनं लढत होती. आपल्या लोकांचा छळ सुरू होता, मंदिरं पाडल्या जात होती, आपल्या लोकांवर कुठल्या कुठल्या प्रकारचे अत्याचार होत होते ते सांगवत पण नाही. अशी परिस्थिती shivaji maharaj जन्माला येण्याच्या वेळेसची होती. एक उदाहरण म्हणून सांगतो, जिजाऊ साहेबांचे वडील लखुजी जाधवराव हे निजामशाहीच्या दरबारात होते, निजामशाहीच्या नोकरीत होते ते. त्यांचा तळ पडला होता दौलताबादच्या दौलताबाद किल्ल्याजवळ. ते निजामशहाला भेटायला गेले, ते आणि त्यांचे तीन मुलं. ते निजामशहाला भेटायला जातात आहे, पण त्यांच्या विरुद्ध काहीतरी कटकारस्थान सुरू झालेली होती. हे लखुजी रा जाधवरावांना कदाचित माहिती नसेल. लखुजी जाधवराव आणि त्यांची तीन मुलं हे निजामशहाच्या दरबारात त्याला भेटायला गेली. निजामशाह उठून दरबाराच्या बाहेर गेला आणि सपासप म्यानातनं तलवारी निघाल्या आणि जिजाऊ साहेबांचं माहेर तिथे कापल्या गेलं. shivaji maharaj जन्माला येण्याच्या अगदी सात महिन्याआधीची गोष्ट आहे. पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीसची गोष्ट आहे. तुम्ही विचार करा, जर का मोठ्या सरदारांची, मोठ्या लोकांची ही अवस्था होती, लखुजी जाधवराव हे मोठे होते, ते प्रचंड मोठी व्यक्ती होती निजामशाही दरबारातली, त्यांचा खूप मान होता तसा पाहिला तर तिथे. त्यांची ही परिस्थिती होती, त्यांच्यावर हे संकट कधी पण येऊ शकत होतं, तर सामान्य जनतेचं काय होत असेल याचा तुम्ही विचार करा. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये shivaji महाराजांचा जन्म झाला शिवनेरी गडावर. शके पंधराशे एक्कावन्न फाल्गुन मध्य तृतीयेला शुक्लनाम संवत्सरात जिजाऊ साहेबांच्या उदरी शिवनेरी गडावर पुत्र झाला आणि त्या मुलाचं नाव ठेवण्यात आलं shivaji. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला shivaji महाराजांचा जन्म झाला. अगदी लहान वयात त्यांनी स्वराज्य उभारण्याची शपथ घेतली. स्वराज्य उभारण्याचा निश्चय त्यांनी केला. shivaji महाराजांनी राजगड जिंकून घेतला, shivaji महाराजांनी तोरणा जिंकून घेतला, कोंढाणा आपल्याकडे होता. आदिलशहाला हे सगळं कळत होतं. आदिलशाहीनी नंतर shivaji महाराजांच्या विरुद्ध फौज पाठवली आहे, ज्याचं नेतृत्व करत होता फत्ते खान. तेव्हा shivaji महाराजांचं वय फक्त अठरा वर्षांचं आहे. shivaji महाराजांनी फत्तेखानाचा पराभव केला. shivaji महाराजांनी सोळाशे छप्पन्नला जावळी जिंकून घेतली आहे. सोळाशे छप्पन्नला shivaji महाराजांनी रायरीचा किल्ला जिंकून घेतला, ज्याचा पुढे shivaji महाराजांनी रायगड केला. सोळाशे सत्तावन्नला shivaji महाराजांनी कल्याण भिवंडी जिंकून घेतलं. सोळाशे सत्तावन्नला shivaji महाराजांनी दंडापुरीची मोहीम हाती घेतली आणि सिद्धीवर, जंजिऱ्याच्या सिद्धीवर shivaji महाराजांनी वचक बसवला. सोळाशे अठ्ठावन्नला shivaji महाराजांनी माहुलीचा किल्ला जिंकून घेतला. shivaji महाराजांविरुद्ध आदिलशहानी एक मोठा सरदार पाठवला, अफजल खान. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला shivaji महाराजांनी अफजल खानाचा वध केला. अठरा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला shivaji महाराजांनी पन्हाळा घेतल्याची नोंद आहे. दहा नोव्हेंबरला अफजल खानाचा वध आणि अठरा नोव्हेंबरला shivaji maharaj पन्हाळा घेतात. अठरा दिवसात shivaji महाराजांनी प्रतापगडापासून तर पन्हाळगडापर्यंतचा जो मुलूख आहे तो सगळा जिंकून घेतला. सोळाशे त्रेसष्टला shivaji महाराजांनी शाहिस्ता खानावर छापा घातला आणि शाहिस्ता खानाला त्याची तीन बोटं गमवावी लागली त्याच्यात. औरंगजेब प्रचंड संतापला या गोष्टींनी आणि शाही हा अपमान त्याला सहन झाला नाही आणि शाहिस्ते खानाची बदली, ट्रान्सफर त्यांनी नंतर बंगालच्या सुभ्यावर केली आहे. shivaji महाराजांनी सुरतेवर एकदा नाही दोनदा हल्ले केले आहेत. मोगलांचं प्रचंड श्रीमंत ठाणं होतं सुरत. shivaji महाराजांनी त्याच्यावर दोनदा हल्ले केले, एकदा पुरंदरच्या तहाच्या आधी म्हणजे सोळाशे चौसष्टला आणि एकदा पुरंदर तहाच्या नंतर म्हणजे सोळाशे सत्तरला, असे shivaji महाराजांनी दोनदा सुरत लुटली. पुरंदरच्या तहामध्ये shivaji महाराजांना बराच मुलूख आणि बरेच किल्ले मोगलांना द्यावे लागले. shivaji maharaj स्वतः आग्र्याला गेले आणि shivaji maharaj आग्र्याच्या कैदेतनं सुटून आलेले आहेत. त्याच्यानंतर लवकरच shivaji महाराजांनी हा गेलेला मुलूख, हा दिलेला मुलूख आणि दिलेले किल्ले परत जिंकून घेतले. shivaji महाराजांनी बरेच किल्ले परत नवीन बांधले आणि काही अजून जिंकून घेतले आहेत. त्याच्या आधी shivaji महाराजांनी आरमार बांधून घेतलेला आहे. समुद्राचं आणि आरमाराचं महत्त्व समजणारा हा तेव्हाचा एकमेव राजा.
याच्यामुळे जंजिरेकर सिद्ध्यावर वचक बसला. बाकीच्या ज्या इंग युरोपियन कॉलनीज होत्या, इंग्रज होते, पोर्तुगीज होते, त्यांच्यावर shivaji महाराजांनी वचक बसवला. महाराष्ट्राला शेवटी सार्वभौम राजा मिळाला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला shivaji महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला आणि shivaji maharaj छत्रपती झाले. सोळाशे सत्याहत्तरला shivaji महाराजांनी जिंजीचा किल्ला जिंकून घेतला. जिंजी म्हणजे आजचं चेन्नई. सोळाशे अठ्ठ्याहत्तरला shivaji महाराजांनी कोप्पळचा किल्ला जिंकून घेतला दक्षिण भारतात. सोळाशे ऐंशीला shivaji महाराजांनी खांदेरी आणि उंदेरी हे बेट जिंकून घेतले. इंग्रजांसोबत समुद्रात झालेलं युद्ध आहे, समुद्रावर झालेलं युद्ध आहे जे shivaji महाराजांनी जिंकलं आहे. एक माणूस किती काम करतो हो? shivaji महाराजांची कारकीर्द पाहिली तर तशी तीस ते बत्तीस वर्षांची येते. तीस ते बत्तीस वर्षांमध्ये एक माणूस किती काम करतो? आपल्याला काय गाठायचं आहे हे एकदा त्यांनी ठरवलं आणि त्यांचं लक्ष त्याच्यात त्याच्यावरून कधीच ढळलेलं आपल्याला दिसत नाही. म्हणूनच कदाचित कोणी त्यांना निश्चयाचा महामेरू असं म्हणून गेलेलं आहे. shivaji महाराजांनी गडकोट तर जिंकलेच, पण shivaji महाराजांनी लोकांची मनं जिंकलेली आहेत. shivaji महाराजांनी लोकांना स्वाभिमानाने जगायला शिकवलं. जी गलितगात्र परिस्थिती होती आपल्या लोकांची, त्याच्यातनं shivaji महाराजांनी त्यांना वर काढलेलं आहे. आणि हे सगळं कशासाठी? ना स्वार्थ ना लोभ, मग हे सगळं कशासाठी करायचं? म्हणूनच त्या उतार्यात पुढे shivaji महाराजांना श्रीमंत योगी म्हटलेलं आहे. shivaji महाराजांनी जे कार्य केलं, shivaji महाराजांनी जे घडवलं, त्याचे पडसाद शतकानुशतके महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यात, समुद्रामध्ये, नद्यांमध्ये घुमतात आहे. sambhaji महाराजांच्या वधानंतर राजाराम maharaj जिंजीला गेले. जिंजीहून त्यांनी मोगलांविरुद्ध लढा सुरू ठेवला. इसवी सन सतराशेमध्ये राजाराम महाराजांना मृत्यू आला. त्याच्यानंतर ताराराणी होत्याच, पण आपल्याला छत्रपती नव्हता. शाहू maharaj औरंगजेबाच्या म्हणजे मोगलांच्या कैदेत होते, तरीही लोक लढत होते. आपल्या आयुष्याची आहुती द्यायला लोक मागे पुढे बघत नव्हते. हे कशामुळे होत होतं? shivaji महाराजांनी लोकांच्या मनामनात स्वाभिमान जागा केला होता. मान वर करून shivaji महाराजांनी त्यांना जगायला शिकवलं होतं. सत्तावीस वर्ष औरंगजेब इथे लढला आणि शेवटी खुलताबादला मेला. आपण लढत होतो आणि आपण शेवटी विजयी झालो. हे सगळं shivaji महाराजांमुळे झालेलं आहे. shivaji महाराजांनी लोकांच्या मनामनात जे बिंबवलं हे त्याचे परिणाम आहेत. पुढे जाऊन आपल्या सैन्यांनी, मराठी सैन्यांनी अटकेपार झेंडे लावले. आपलं सैन्य अटकेपर्यंत गेलंय. दिल्लीची जी सत्ता होती ती आपल्यासमोर गुडघ्यावर आली, ती मराठी सत्तेसमोर गुडघ्यावर आली. आपण मोगलांच्या मोगल सल्तनतीला किंवा मोगल बादशाला आपण संरक्षण दिलेलं आहे.
हे सगळे परिणाम आहेत shivaji महाराजांनी आपल्या मनात जी एक ज्योत पेटवली ती अशी काही पेटली की ती आजपर्यंतही विझली नाही. आजच्याही जगण्यात आपल्याला shivaji महाराजांनी जे कार्य केलं त्याचे फळं आपण आज पण उपभोगतो, त्याचे परिणाम आपल्याला आज पण दिसतात. ते राजकारण असो का समाजकारण असो की माझ्यासारख्या माणसाचं सामान्य अस्तित्व असो, या सगळ्या गोष्टींवर shivaji महाराजांच्या कार्याचा परिणाम झालेला आपल्याला दिसतो. shivaji महाराजांची जयंती आपण साजरी करतो, पण shivaji महाराजांच्या जयंतीच्या मागचं गांभीर्य, त्याच्या मागचं महत्त्व आणि त्याच्या मागचं महात्म्य हे जाणून घेण्यासाठी मी म्हटलं आजचा व्हिडिओ करतो, तुमच्यासमोर ठेवतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही याला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.